अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांच्या नेतृत्वाखालील विशेष पोलीस पथकाने नवनागापूर एमआयडीसी परिसरात मावा तयार करणाऱ्या एका कारखान्याचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत पोलिसांनी आठ लाख शहात्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून पाच आरोपींना जेरबंद करण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्याभरात अवैध धंद्यांवर कारवाईचे सत्र सुरूच आहे. विशेष पोलीस पथकाने परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्यानंतरही आपली धाक कारवाई सुरू ठेवत नवनागापूर एमआयडीसीतील या मावा कारखान्यावर छापा टाकला. पोलिसांना गुप्त माहिती मिळाली होती की नवनागापूर एमआयडीसी परिसरात इलेक्ट्रिक मशीनचा वापर करून मावा तयार केला जात आहे. या माहितीच्या आधारे विशेष पोलीस पथकाने तात्काळ सूत्रे हलवली आणि खात्री करून संबंधित ठिकाणी धाड टाकली. या कारवाईत पोलिसांनी मोठ्या प्रमाणात मावा, तो तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे इलेक्ट्रिक मशीन आणि इतर संबंधित साहित्य असा एकूण आठ लाख शहात्तर हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात शुभम हजारे केडगाव, मनजित कुमार सिंग भोजपूर बिहार, आकाश शिरसाट नवनागापूर, प्रशांत नवथर नेवासा आणि महेश खराडे नेवासा या पाच आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. विशेष पोलीस पथकाच्या या कामगिरीमुळे जिल्ह्यात अवैध मावा निर्मिती करणाऱ्यांवर वचक निर्माण झाला आहे. पुढील तपास एमआयडीसी पोलीस करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकातील पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, police head constable Shankar Chaudhari, Digambar Karkhile, Mallikarjun Bankar, Sunil Pawar, Umesh Khedkar, Arvind Bhingardive, Dinesh More, police constable Sunil Dighe, Amol Kamble, Sambhaji Borade, Vijay Dhakane, Deepak Jadhav आदींनी केली असून परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्यानंतर देखील पोलीस विशेष पथक सक्रिय असल्याचे समोर आल्याने अवैध व्यावसायिकांचे धाबे पुन्हा दणाणले आहेत. आर के एस न्यूजसाठी शफीक शेख, अहिल्यानगर.